नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी आहोत. आज रविवार, आज या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचं आयोजन होतं. नक्की कोणती स्पर्धा होती आणि कोणी आयोजन केलं होतं याची सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांचं सगळं आयोजन होतं. अतिशय छान अशी स्पर्धा पार पडलेली आहे. हजारो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभागसुद्धा घेतलेला आहे. आपण लवकरच ती माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत आत्ता वन्यजीव रक्षक मावळ संस्था सभासद जिगर सोलंकी आहेत, आपण त्याच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
ही जी स्पर्धा पार पडली, अतिशय छान प्रतिसाद मिळाला आहे. अनेक तळेगावकर असतील, त्यांचे पालक असतील, विद्यार्थी असतील, खूप छान प्रतिसाद भेटला. नक्की काय सांगाल आपण?
तर आज आता आम्हाला अशीच म्हणजे काही दिवसांपूर्वी संकल्पना सुचली की आपण एक काहीतरी स्पर्धा नियोजन करायचं वन वन विभाग मार्फत, आणि मग वन विभाग आणि वन्यजीव रक्षक मावळ संस्था यांनी ठरवलं की काहीतरी एक आपण एक स्पर्धा घेऊ. आणि त्याच्यात सगळ्यात पहिलं स्पर्धा डोक्यात सुचलं की चित्रकला स्पर्धा घेतली पाहिजे, कारण की खूप जास्त लोक इच्छुक असतात. आणि तसं आम्ही त्याचं नियोजन केलं तेव्हा आम्हाला एक अंदाज होता की बाबा दोनशे तीनशे जण येतील, हे सगळं होऊन जाईल. मग जसं आम्ही फॉर्म वगैरे क्रिएट केले, लोकांना हे केलं, व्हायरल पब्लिसिटी आली, तर एवढा रिस्पॉन्स येईल वाटलं नव्हतं. आता कमीत कमी आज बाराशे तेराशेच्या आसपास लोकांनी सहभाग घेतलेला आहे याच्यामध्ये. आणि यामध्ये लहान मुलांनी पण खूप जास्तपणे सहभाग घेतला, याचं आम्हाला पण चांगलं वाटलं की बाबा काही असे दुसरे तिसरीतले पण काही मुलं आहेत आणि मोठ्या गटमध्ये पण, म्हणजे आपण चार गट असे वेगवेगळे केले होते आणि भरपूर जणांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला, याचा आनंद झाला. आणि वन्य प्राणी आणि पर्यावरणाची जनजागृती आज भरपूर लोकांपर्यंत पोहोचली अशी मी अपेक्षा करतो.
ओके सर, धन्यवाद. सर आपण काय सांगाल?
माझं नाव सागर कवळेकर. मी या संस्थेचा फाउंडर मेंबरपैकी आहे. वन्यजीव रक्षक मावळ संस्था ही जेव्हा स्थापन केली तेव्हा आमचं फक्त तळेगाव पहिला टार्गेट होतं. नंतर हळूहळू आम्ही मावळात कार्य चालू केला. संस्था जेव्हा स्थापन केली तेव्हा आम्ही दहा ते बारा जणांनी स्थापन केली होती. आज संस्थेचे मेंबर दीडशेच्या पुढे आहेत. आणि संस्थेने असं एक सामाजिक कार्य काही ना काहीतरी करावं म्हणून आपण छोट्या प्रमाणात वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. पण यावेळेस ठरवलं आपण मोठा काहीतरी कार्यक्रम घ्यावा म्हणून आपण ह्यावेळेस चित्रकला स्पर्धा ठेवली. चित्रकला स्पर्धेत बाराशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि लहान मुलांमध्ये जनजागृती व्हावी, प्राण्यांविषयी, निसर्गाबद्दल काहीतरी त्यांच्या आपुलकी निर्माण व्हावी म्हणून ही स्पर्धा ठेवली होती. त्याचबरोबर मग आपण ठरवलं की रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी आणि असे बाकीचे दोन तीन कार्यक्रम आपण त्याच्यात ॲड केले. तर रक्तदानसुद्धा आपलं शंभरपेक्षा जास्त काउंट आत्ताच झालेलं आहे आणि अजूनही मागे बघ बघू शकता तुम्ही की रक्तदान चालू आहे. तर लोकांचं सहकार्य एकदम खूप चांगलं होतं आणि अशाच प्रकारे आपली संस्था पुढं जावी आणि लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण व्हावा आणि कुठलाच प्राणी मारू नये, सा सर्प मारू नये, वृक्षारोपण करावं आणि आपलं जे निसर्गाला देणं आहे ते आपण व्यवस्थितपणे पार पाडावं. ते सगळ्यांनी सगळ्यांमध्येच अवेअरनेस व्हावा. लहान मुलांमध्ये एखादा मुलगा येतो, बेडूक दिसला, सरडा दिसला, उगाचच त्याला दगड मारतो आणि मारून टाकतो. त्यात त्याला काही मिळत नाही, पण त्याला माहीत नसतं की विनाकारण ह्याला काय मारू नये, यातनं काय आपल्याला मिळत नाही. ही जनजागृती व्हावी म्हणून आपण लहान मुलांपासून सगळ्यांमध्ये हा कार्यक्रम राबवत असतो.
अगदी
आणि जसं आमची संस्था दहा ते बारा जणांची दीडशे दोनशे कार्यकर्ते ॲड झालेत, तसंच प्रत्येकाने आमच्या संस्थेला ॲड व्हावं आणि संस्था व्यवस्थित कार्य करत असतील इतर लोकही आम्हाला फंडिंग करायला सुरुवात केलेलं आहे आता, कारण संस्था चालवणं आणि सामाजिक कार्य चालवणं यासाठी स्वतःच्या पदरने आम्ही पैसे घालून कार्य करत असतो. पण ज्यांना ज्यांना इच्छुक असतील, कोण आम्हाला संस्थेला कुठली वस्तू भेट करणार असेल, पैशाच्या स्वरूपातच नाही, कोण केच करतं, कोण स्टिक करतं, कोण काय करतं, तर माझं आव्हान आहे कोणाला काही मदत करायची असेल तर बिनधास्त आमच्या संस्थेला मदत करू शकतात, ॲड होऊ शकतात. आमची संस्था कुठेही सर्प पकडण्यासाठी किंवा कुठलाही प्राणी पकडण्यासाठी एक रुपया चार्ज करत नाही, स्वतःच्या खिशातनं पैसे घालून करत असते. ही संस्था पुढे जाण्यासाठी प्रत्येकाचं एक मोलाचं हातभार असतो, त्यामुळे प्रत्येकाने आम्हाला सहकार्य करावे आणि अशीच संस्था पुढे न्यावी. हा कार्यक्रम दरवर्षी आता होणार आहे, याच्यासारखे अजून कार्यक्रम राबवण्यासाठी तुमच्या सगळ्यांची मदत आम्हाला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
उल्हास गायकवाड, मी वन्यजीव रक्षक संस्था मावळ या ठिकाणी गेले दहा ते बारा वर्षापासून कार्य काम करतोय आणि निस्वार्थीपणे काम करतोय. आणि हा कार्यक्रम एकदम खूप सुंदर झाला आणि शुक्रवारी संध्याकाळी जी आमची जी मिटिंग झाली त्यामध्ये आम्हाला असं वाटलं होतं की तीनशे ते चारशे लोक येतील, विद्यार्थी आणि पालक, पण त्याच्या टिप्पल लोक आल्यामुळे इथं खूप गर्दी झाली.
या ठिकाणी जो कार्यक्रम झाला कसा वाटला आणि काय प्रतिक्रिया?
रक्तदान शिबिर पण झालं व्यवस्थितपणे आणि लहान मुलांनी खूप प्रतिसाद दिला चांगला.
ओके सर, धन्यवाद. सर नमस्कार, काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
माझं नाव मयूर भागवत चौधरी. मी वडगाव मावळचा आणि मी वाईल्ड लाईफ रेस्क्यूचा वर्क आपल्या संस्थेत करत असतो. सो आम्हाला पण बिलकुल अशी कल्पना पण नव्हती की एवढा प्रतिसाद व आपल्याला भेटेल. बट आम्ही एक अंदाज ठेवला होता की दोनशे तीनशे लोकांपर्यंतचं आमचं नियोजन होतं. बट बघितलं तर मग खूप चांगला प्रतिसाद वगैरे, खूप चांगली जनजागृती या कार्यक्रमातून झालेली आहे.
सर आपली ओळख सांगावी.
अ, माझं नाव योगेश साखरे आहे आणि मी अ, मावळ अ, वन्यजीव रक्षक संस्थेचा मे सदस्य असून अ, अशी जी स- ही जी संकल्पना आहे ही महाराष्ट्रात प्रत्येकाने करावी, जी आज वन विभागासोबत जी करण्यात आलेली आहे, अतिशय सुंदर. म्हणजे कोणी आत्तापर्यंत तरी महाराष्ट्रात तरी एवढी मोठी संकल्पना कोणी राबवली नाही, जी ह्या तत्वामध्ये.
धन्यवाद सर, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव रोहित पवार. अ, मी या संस्थेचा साधारण चार ते पाच वर्ष झालं सोबत आहे, याची साथ देतोय आणि कामं करतोय. आज हा कार्यक्रम घेण्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता की जी व अ, प्रगती होती देशाची आणि राज्याची, त्याच्या ह्याच्यामुळं काही वनजीव किंवा ग्रीनरी जी आपण म्हणतो ती कमी होत चालली. त्याचा अवेअरनेस होण्यासाठी, त्याची एक चांगली संरक्षा होण्यासाठी आज हा कार्यक्रम होता. त्याची मागची हेतू होता आणि ते चांगलाच पार पडलाय. सगळ्यांना, लोकांनी, सगळ्या संस्थेनी चांगलेच प्रतिसाद दिले.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.
प्रयत्न करेन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन व माझ्याकडून पर्यावरणाला.
त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद. धन्यवाद सगळ्यांना. पूर्वक आपल्या जागेवर स्थान.